विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हाच शिक्षणाचा ध्यास. श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशाला शिक्षण सप्ताह दिवस चौथा सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करत आज प्रशालेमध्ये विद्यार्थिनींची वेशभूषा स्पर्धा घेण्यात आली.
माझे नाव अहिल्या खंडेराव होळकर. माझा जन्म 31 मे 1725 साली अहमदनगर, जामखेड, चौंडी या वडिलांचे नाव मालकोजी शिंदे होते. माझा विवाह वयाच्या आठव्या वर्षी खंडेराव होळकर यांच्याशी झाला. त्यानंतर काही दिवसांनी मला एक मुलगा झाला, त्याचे नाव मालकोजीराव असे होते. काही दिवसांनी माझ्यावर जणू दुःखाचा डोंगरच कोसळला होता. 1754 साली कुबेर युद्धात खंडेराव होळकर यांचे निधन झाले. त्यानंतर स्वतः माझे सासरे मल्हारराव होळकर यांनी मला ठणकावून सांगितले होते की यानंतर राज्याचा पुढील कारभार मला सांभाळायचा आहे आणि मी राज्याचा सुंदर कारभार व व्यवस्था केली. त्या राण्या असंख्य झाल्या या जगात, राण्या असंख्य झाल्या या जगात, पण पुण्यश्लोक कोणीही नाही. गर्व जिचा या मराठी हृदयाला, एकच ती महाराणी अहिल्यादेवी होळकर झाली, अहिल्यादेवी होळकर.
माय, अंगणातली तुळस, दारातली गाय, याच्यावर कोणी वाकडी नजर टाकली त्याला सोडणार जाणार नाही, सोडणार जाणार नाही. हा जिजाऊचा शब्द, हा जिजाऊचा शब्द.
कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम की, कौम पे लुटाए जा. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा. जय हिंद.
पंजाब की कुड़ी, जो बोले सो निहाल, सत श्री अकाल.
भोसलेची सून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून? हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते.
या प्रसंगी प्रशालेतील काही विद्यार्थ्यांनी नृत्य देखील सादर केलं. प्रशालेतील शिक्षिका सौ राऊत, सौ चव्हाण, सौ आंबेकर यांच्या मार्गदर्शनाद्वारे आजचा शिक्षण सप्ताहातील चौथा दिवस सांस्कृतिक कार्यक्रम हा अतिशय उत्साहात पार पडला. पुन्हा भेटूयात शाळेच्या यशदायी वाटचालीसह. तोपर्यंत नमस्कार.